आपल्या ती कारखान्यातलं बिल आलं का नाही अजून?
तुला काय करायचं त्या बिलाचं? तुला सगळं आयतं मिळतंय जागची जाग्यावर.
आई तर मिळत असलं म्हणून काय झालं?
काय झालं माझी?
आज मालकीन कोण आहे सगळ्या ह्याची हक्काची? आ, काय आरती घ्या वांजुटी, पाच वर्ष झालं लग्नाला तरी अजून लेकराचा तपास नाही. आम्ही असंच वाट बघत बसलोय अजून, आणि म्हणा आरती घे. जा तिकडं.
अगं घे की आरती.
हा घ्या तुम्ही.
अगं देवाचा मान आहे त्यो.
म्हणे देवाचा मान आहे.
हा कळत नाही का तुला?
लय घरात लय घरात पाळणा हलवून दमली या.
अगं आज ना उद्या हालल की मग.
मग हलल तवा घेईन मी आरती.
सारखी दुसपूस तुमच्या दोघींची तर लागा नको केलंय तुम्ही मला.
मला वाटत नाही का नातवा सगळं आता खेळावं म्हणून?
तुला किती वेळा सांगितलंय, नीट सांगायचं समजून.
काय समजून सांगू?
हा सारखं ह्याव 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 का करते त्याला?
मग काय करू काय मी?
हा अगं ती एकुलतं एक पोर आहे आपलं. हा
एकुलता एक पोर आहे म्हणूनच गप बसली मी आजपर्यंत.
हा मग आता काय करते सांग बर.
काय करते नाही, मला दुसरी मला दुसरी सून आणायची आता.
तवाच तुला म्हण तवाच.
बास झालं, हिची वाट बघितली लय दिवस झालं मी.
आता मग ही कोणी आणली?
ती मीच आणली, पण मला मला आता दुसरी सून पाहिजे, मला लिकरू पाहिजे माझ्या घरात.
मग कशाला मला सांगतीस तू? अगं आणा येईल, पण कसं असतं काठीने काटा काढायचा असतो. तुला कवा डोक्यात शिरायचं तुला? इतकं सांगून सांगून तुला शिकवून काय उपयोग नाही तुझा अजिबात सुद्धा.
बर ठीक आहे,
डोकं चालवाय डोकं त्या मोबाईल मध्ये जी डोकं वापरते ना ती डोकं वायच हिथं वापर, कामी येईल.
करतेच मी आता. मला काय करायचंय ती हिचा चांगला बंदोबस्त.
चांगला नव डोक्याने बंदोबस्त कायमचाच करायचा. तुला बी नको आहे ती मला बी नको आहे.
काय
तिला हाळी मारून घे, तिला काम सांग पटापटा. सारखी कामाने जाम झाली पाहिजे.
कुठे गेली ही? ए सुनबाई,
गंगे म्हण की सुन बाई.
काय बाई?
ही झाडू पुसून कुणी करून घ्यायचंय?
घेते की आता.
कधी घ्यायची आता?
काय लगेच.
पटकन घे ना, खायना काहीतरी.
अय ए पोरे, ती जाडून लुटून परत घे. आंघोळ करायची तर आंघोळ नाही सासऱ्याला अजून. ती पाणी आण खालच्या आळीव ना, मला आंघोळ करू दे आधी.
पाणी ठेवू का इथं?
काय मला काय घरात नुसतं तुमच्या दोघींपाशी बसवून ठेवता का? बघू द्या मला बाकीची काम धंद.
घरातला गिजर बिजर चालू करू नको, बाहेर नाडावणं पाणी आणजा जा.
जा पटापटा उरक काम व्हायचं.
नीट झाड.
आई झाडते ना.
ही पाठीमागं दिसेना काय तुला? कसं झाडती? असं झाडतात का? असं शिकवलंय का तुला झाडायला? हा, पांढऱ्या पायाची पाल कुठली, नीट गोळा कर व्यवस्थित. कशाला आणली काय माहिती घरात? पोराला तीन वेळा समजून सांगितलं होतं की असली नको घरात हादरावड म्हणून, आणि घेऊन आलाय कुशाल. ए गंगे, गंगे, अगं फरशी पुसून घे ना. ही तर सुनबाई ना अजिबात कामाची नाही. नाव गंगी ठेवलंय आई बापानी आणि कामात ना एकदम झिरो आहे पोरगी ही. अगं ये की लवकर गंगे, कुठं गेली ही काय माहिती. एक काम सांगितलं की तिकडे जाऊन बसती. ए किती हाका मारावं लागतात ग तुला?
पाणी आणत होते.
पाणी आणत होती. उत्तर द्यायला तर एक नंबर आहे. म्हणा पाणी आणत होती. घरातली कामं काय पटपट काय तुझ्या आई का बाप येऊन करायचं इथं? हा, काय झालं फुस करायला? नवरा बसलाय तिकडे जाऊन, कधी येतोय तो काय काय माहिती. आई बापांनी नाव ठेवलंय गंगी.
आई, मूल होत नाही त्याच्यात माझा काय दोष हो? तुम्ही मला प्रत्येक वेळेसच बोलत असता.
उत्तर द्यायला लागली काय तू? हा, उत्तर देतीय मला उलट ती पण. ही पुसून झाल्या की पाणी पाणी घेऊन या पटकन. ही पुसून घे फरशी नीट.
हो आई, घेते.
उलट उत्तर द्यायला शिकली या. तुला सांगते आता दम.
कशाला आले काय माहित. आले असेल पाणी भरायला. तुझ्या घरी पाणी नाही व्हय ग?
आईने लावले मला पाण्याला.
हा, घरी किती तुझ्या आहे पाणी?
हम्म.
नुसतं बड घर आणि पोकळ वासा म्हणायचं. घरी पाणी नाही तुमच्या?
आईने लावले मला पाणी आणायला.
वाजटी कुठली पांढऱ्या पायाची. बघ बघ कशी चालली ती रडत.
हम्म.
आता काय करायचं ग?
काय करायचं, जाऊ द्या रडू द्या.
हं?
काय करायचं आपल्याला.
नाही मोला बाळात किती वर्ष झालं मूल बाळ नाही, काय नाही.
हो. मग काय.
वांजोटी कुठली आली इथं. सोड सोड ती, सोड पाणी.
अगं कधी वटी भरली होती का नव्हती तुझी कुणी? आली मोकळाच हंडा हलवत घेऊन, हा फुसफुस करत.
तिथं पण बाया मला बोलतात आई.
आ मग त्याच्यात तुझा दोष आहे, बायांचा काय दोष आहे आणि माझा तरी काय दोष आहे? म्हणा बाया बोलत्यात. जा चहा ठेवू जा. एक काम सांगितलं तर करू शकत नाही आणि म्हणा बाया बोलत्यात. पटकिनी वटी भरायला ये ना वय. कसली असली दलिंद्री सून डोक नशिबात आली काय माहिती बाया.
अगं अगं लक्ष कुठे ठेवलंय? ही काय चाललंय? हा, पुढे बघ ना जरा. अगं दळभद्रे, ती हाताने धरायचं नसतं, पकडीने धरायचं असतं. हा, आणि हे काय, ती काय मांडलंय या? तुला काही दिवस बिवस गेल्यात का काय?
नाही, ते बाबांनी मांडले.
बाबांनी मांडलंय आणि मग काय तू खातीस का काय? लक्ष नुसतं खाण्यावर आहे. नीट काम कर.
सासरे मला बोलतात, शेजारच्या बाया पण मला बोलतात. आता मी आई न खाता पिता तुझी अनवाणी पायाने वारी पूर्ण करेल. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. आई ग,
काय ग बाळा, काय दिसतंय?
काहीतरी टोचलं. राहू द्या ताई, राहू द्या. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता.
धर पोरी माझा हात.
नको ताई, कदाचित हीच माझी सत्व परीक्षा असेल.
नेऊन ठेवले का बघा. आई निघून गेली करट कोल्हापुरी. करट कोल्हापुरी मामा वाडी रंगी खान फिरतात बरोबर. कारण उठतात बरोबर. रेडा म्हण रेडा टाकेल लोकांपेक्षा रेडा. आईच्या पाय दिला विस्मी जोडा. म्हातारान दिला आंबील बुकीचा पुडा कासारण भरला एऱ्या बाजूला. बुकी तांबूळ दिलं पाण्याला. म्हातारान दिला रंगे चौथा गाडा. नावाला घ्यायची सोगाडा. कुमारान दिला आमची डेरा. नऊ दिवशी नऊ अगरी दिल्या मातमी श्री जळा दत्ता जळ पूजा करता थळा दत्ता थळ पूजा करता पांढरी पंढरी करता. आमचे गुरु दत्ताजी महाराज माधवचे बुवा आप्पाचे बुवा ज्ञानाचे घर माता म्हण तुमच्या राहते. बोलायचं मध्ये.
लिंबाच्या तोऱ्या खालच्या डोईवरी चांगल्या पदर लिंबानारायण दुर्डे बरे बोलते दुर्डे नेन का आई निघून गेली करत करत वाला परी मामा वाडी रंगीत खान फिरतात बरोबर सारंदा उठ्यात परणा परी रेडा मन रेडा टाकेला लवकर पैसे मिळाले. आईच्या पाय गेला बिजोडा.
आई, मी हारले ग आई. ही जगदुनिया मला सारी वांजुटी वांजुटी म्हणून बोलते ग. ह्याच्यात माझा काय ग दोष आहे? मला मूलबाळ होत नाही म्हणून सतत पाणीला गेली की लोकांचं टोमणं, त्या बायांचं टोमणं मला सहन होत नाही ग आई. हमरा फोडून लेकरू तुझ्यापाशी रडतंय ग आई. माझी ओटी भर ग आई. सासू मला छळ करते, सासरा मला बोलतोय, पाठीशी तर माझ्या फक्त नवरा आहे ग आई. माझी ओटी भर ग आई. मी हारले ग आई. मी तुझ्या पाय पडते आई. माझी ओटी भर आई. माझी ही सत्व परीक्षा तू घेते ही पूर्ण तुला करावीच लागेल आई. मी तुला कधीच विसरणार नाही आई. माझी ओटी भरली तर मी तुला कधीच विसरणार नाही. जय लक्ष्मी माता.
रडू नको बाळा, दुःखानंतर सुख पण येणार आहे बाळा.
नाही, कदाचित हे तर माझ्या पाचवीलाच पुजलेलं असेल. मी आता इथून जाणारच नाहीये. आता तीच काय ती ठरवेल.
उठ बाळा, देवीने तुझी ओटी भरली.
खरंच की ताई, आहो तुमच्या तोंडाला यश आलं. मला प्रसाद दिला, धरा तुम्हाला पण प्रसाद. ताई, म्हणजे आई एवढ्या लांबून तूच माझ्या पाठी राखण म्हणून माझ्या पाठीशी फिरत होती हे मला समजलंच नाही आई. खरंच आई, तू खरंच.
माई जो गो वाड ग, माई जो गो वाड ग.
कोण आहे ग? ए जोगवा बिगवा काय नाही, चल निघ. आली जोगवा मागायला, यातून चार वेळा येतात, चल निघ.
आई.
आई लक्ष्मी तू माऊली माझी ग.
ए शाले, ए आला काही पोरगी काय करते बघ.
काय झालं? काय करते या? काय झालं तिला?
आला काय मला तर कळ नाही बघ बाबा.
अगं काय झालं?
मला उलटी येते ताई.
उलटे येते ते?
हम्म.
अहो बाळ होणार आहे आता.
अगं दवाखान्यात नी
अहो बाळ होणार आहे आता तिला, कशाला दवाखान्यात आणि काय?
काय किती दिवस तुला सांगतोय, ऐकती का माझं तू? हा वाईच कळ काढ कळ काढ म्हणायचो का नाही मी?
लय कसतरी होतंय. तुम्ही का बसा जरा. चल चल घरात चल, घरात चल.
बर बर अगं पाहिजे. हे तिला बसव तिथं, तिथं बसव.
हा बसावती बसावती. हळूच चल, हळूच चल, पाय घसरायला हळूच पाय टाक. बस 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 इथं बस, बस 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 इथं बस. हा अहो खायला,
हे फॅन फॅन लाव, फॅन लाव.
अहो फॅन लावायचा राहू द्या, खायला आणा, खायला आणा तिला काहीतरी.
पाणी पाणी पाणी.
आता लय बघ जपून राहावं लागल हा. आमच्या बाळाला व्यवस्थित जपायचं काय, नाही तर सांगितलं नाही म्हणशील बघ. हा गुणाची ग माझी सून.
हे धर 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 शाली धर
दे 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 धर, खा खा खा.
धर धर, ही पाण्याची बाटली बी ठेव.
हा किती गुणाची माझी सून आहे बघा की.
हाय हाय लावा. अरे तूच ऐकत नव्हती इतके दिवस माझं.
बसा तुम्ही.
मग
पोराला फोन करा आधी, फोन करा त्याला, सांगा सांगा. खा खा खा. अजून काय पाहिजे तुला?
काही
बरं वाटतंय ना आता?
हॅलो, अरे कुठे आहे रे?
सांगा सांगा त्याला
अरे घरी ये, तुला आनंदाची बातमी सांगायची का? अरे कवा तरी बापाचं खरं ऐकत जा की लागा तू.
हळूच की.
हा अला का तू बाप होणार आहे, मी आजोबा होणार आहे, ये घरी तू पेढा घेऊन.
हा, बोला बोलवा, लवकर या म्हणा.
हा त्योक त्योक तुझी आई बी काय म्हणती, लवकर ये घरी.
बघू आणा इकडं.
तुला तर दमच नाही.
हॅलो, असल तसा लवकर ये बघ घरी. आणि लय मोठं पेडान सगळ्या अख्ख्या गावात वाटायच्यात मला. मी आता आजी होणार आहे. हा, सगळीकडेच वाटायच्यात. हो, तुम्ही त्या बँडवाल्याला ह्याला सांगा.
हा भेट मला आताच.
आणि मग अहो आता मी आजी होणार आहे.
दे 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 त्याला फोन करतो, फोन करतो. हा तू लक्ष दे त्याच्यावर.
कुणाची ग बाय माझी सून आहे.
आई लक्ष्मी तू माझ्या नवसाला बेगुन पावली ग.